आता नाशिकहून बातमी. नाशिकमध्ये सुद्धा लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तांत्रिक कारणामुळे या गाड्या रद्द करण्याचा railway प्रशासनानं निर्णय घेतलाय. शुक्रवारी आणि शनिवारी वेळापत्रक पाहूनच नाशिकच्या प्रवाशांना प्रवास करावा लागणार आहे. तांत्रिक कारणामुळे शुक्रवारी आणि शनिवारी काही लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. शुक्रवारी नांदेड मुंबई तपोवन तर शिर्डी मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या गाड्या धावणार नाहीयेत. 1 जूनला मुंबई मनमाड आणि 2 जूनला मनमाड पंचवटी एक्सप्रेसच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता आपल्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. किरण, नाशिकमध्ये सुद्धा मुंबईप्रमाणेच काही तांत्रिक कारणांमुळे गाड्या रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं ही तांत्रिक कारण काय आहे, या संदर्भात काही माहिती मिळू शकली का?
जे एकूणच मेगा ब्लॉक मध्य railway कडनं घेण्यात आलेला आहे, त्याच कारणामुळे काही तांत्रिक अडचणी आहेत आणि त्या तांत्रिक अडचणीमुळे आता लांब पल्ल्यांच्या गाडीवरती सुद्धा या संपूर्ण गोष्टीचा परिणाम झालेला आहे. आपण बघितलं तर नांदेड मुंबई तपोवन एक्सप्रेस, शिर्डी मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आणि मनमाडवरून जे पंचवटी एक्सप्रेस आहे ती मुंबईकडे जाते, त्या एक्सप्रेस जे आहेत रद्द करण्यात आलेला आहे. पंचवटी एक्सप्रेस मधून खास करून मोठ्या प्रमाणात जे नोकरदार आहेत, जे नाशिकवरनं मुंबई, मुंबईवरनं Nashik जे रोज जे आहेत अपडाऊन करतात, खरं तर या लोकांना हे फटका बसणार आहे. आज, उद्या आणि परवा हे 3 दिवसांचा हा संपूर्णपणे गाड्यांच्या ज्या फेऱ्या आहेत ते रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि या गोष्टींचा सर्वाधिक फटका जो आहे तो प्रवाशांना बसणार आहे. त्यामुळे 3 दिवस गाड्यांचा वेळापत्रक बघूनच हे लोकांनी हे प्रवास करावा अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा मध्य railway कडनं केल्याचं बघायला मिळत आहे.
आत्ताची स्थानकांची स्थिती काय आहे? कारण अनेक वेळेला असं होतं की सगळ्याच प्रवाशांना या संदर्भातली माहिती असतेच असं नाही किंवा ते माहिती घेतातच असं नाही, त्यामुळे मग अचानकपणे railway स्थानकांवरती गर्दी होते. आत्ताची Nashik स्थानकाची स्थिती काय आहे?
आजही आपण बघितलं तर Nashik railway स्थानकामध्ये ज्या लोकांना या मेगा ब्लॉक किंवा या तांत्रिक कारणामुळे जे गाड्या रद्द झालेल्या आहेत त्या या गोष्टींचं माहीत नाही, अशा प्रवाशांनी हे सकाळच्या वेळेस Nashik railway स्थानकावरती गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. पण जे ठराविक गाड्या रद्द झालेल्या आहेत त्या गाड्यांच्या व्यतिरिक्त अजून काही गाड्या धावत आहेत, त्या गाड्यांचा आश्रय या प्रवाशांनी घेतलेला आहे आणि त्यामुळेच मध्य railway च्या वतीने सुद्धा ज्या गाड्या रद्द झालेल्या आहेत त्या गाड्यांची माहिती घेऊनच नागरिकांनी प्रवास करावा अशा पद्धतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. पण या संपूर्ण मेगा ब्लॉकमुळे 3 दिवस हे गाड्यांचा जो संपूर्णपणे वेळापत्रक आहे ते एकूणच विस्कटलेलं आहे. त्यामुळे 3 दिवसांनी हा संपूर्ण जो आहे पुन्हा एकदा railway आपल्या वेळेवरती धावतील अशाही पद्धतीचं माहिती आहे. त्यामुळे लोकांनी संपूर्णपणे या गाड्यांची माहिती घेऊनच प्रवास करावा अशा पद्धतीचं आवाहन देखील या एकूणच मध्य railway च्या वतीने केलंय आपल्याला.
किरण, आपण असेच जोडलेले राहा. पुढच्याही एका बातमीवरती आपल्याकडून विश्लेषण अपेक्षित आहे.